सोलापुरात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर एमके फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या पुढाकारातून पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळं अनेक गावांमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर एमके फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी पूरग्रस्त नागरिकांना मदतीचा हात दिला. समाजसेवक महादेव कोगनुरे यांनी स्वतः नदीकाठच्या विविध गावांना भेट देऊन पूरग्रस्तांची विचारपूस केली, तर काही ठिकाणी थेट पोहोचता न आल्यानं आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मदतकार्य पोहोचवलं. या उपक्रमामुळं नागरिकांना दिलासा मिळाला असून कठीण प्रसंगात आधाराचा हात मिळाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. या मदतीत फराळाचे पदार्थ, फळं, खाण्याच्या वस्तू, लहान मुलांसाठी दूध पाकिटं, पाण्याच्या बाटल्या, अन्नधान्य तसंच चादरी पूरग्रस्त कुटुंबांना वितरित करण्यात आल्या. यामुळं अनेक कुटुंबांना तातडीचा दिलासा मिळाला.
संजवाड राजूर येथे महापौर पाहणीकरता आलो होतो. इथं प्रत्येक शेतकऱ्याचे माझा संवाद होत आहे. इथं परिस्थिती बघून अत्यंत म्हणजे मनात वेदना होतात. मी जास्त न बोलता सर्वांना एवढंच आवाहन करेन, आपल्या आपल्या परीने प्रत्येक शेतकऱ्याने जे अडचणी आहेत, जे स्थलांतरित झाले आहेत, त्यांना मदत करावा, एवढंच या माध्यमातून आवाहन करतो.
औराद ते संजवाडचा रस्ता बंद असल्यामुळं, गावातील पाऊस सारखा चालू असल्यामुळं गावातल्या महिलांना काम नाही आहे, नवरात्र चालू आहे, ते उपाशी आहेत. त्यामुळे आपण आपल्या फाउंडेशनकडं किंवा आपल्या वैयक्तिक आपल्याकडनं मदत करावं अशी विनंती केल्यानंतर त्वरित माननीय महादेव कोगनूर साहेबांनी लगेच आमच्या जवळ अष्टके मामांना फोन केले आणि 5,000 ते 7, 8, 8, 9 हजारपर्यंत जे काय गावातील लोकांना साहित्य लागेल, किराणा सामान लागेल, जे नवरात्राचं उपवासाचं असेल, साबुदाणा असेल, तेल असेल, हे काही काय असेल ना, जे काय लागेल ते तरी तुम्ही घेऊन जावं म्हणून. आता त्याच दुकानापुढं मी सर्व मटेरियल घेऊन तुमच्यापुढं सांगू लागलो.